आणि मग याला संरक्षण कोणाचं आहे मित्रांनो? गोरगरीब सामान्य माणसाला कुठलाही कागद घ्यायचा असेल तर त्याला त्याची किंमत मोजावी लागते, त्याला पैसे द्यावे लागतात, लाच द्यावी लागते आणि मग त्याचं काम होतंय. मग लोकप्रतिनिधीचं काम काय? मित्रांनो, या सगळ्या गोष्टींचा विचार करून गेल्या 30 वर्षामध्ये या तालुक्याचा जो मागासलेपणा झालाय, भाऊ आपल्या तालुक्यामध्ये अनेक सुशिक्षित विद्यार्थी या ठिकाणी पदवीधर झाले, इंजिनियर झाले, अभियंते झाले, फार्मसी झाले, ॲग्रिकल्चर झाले, पण या सगळ्यांचं मायग्रेशन झालं. या तालुक्यातल्या बेरोजगारांना या तालुक्यात रोजगाराची संधी मिळाली का? तर त्यांना कुठलाही रोजगार मिळाला नाही. पुण्या मुंबईमध्ये त्यांना नोकरीसाठी जावं लागतंय. स्थलांतरामध्ये सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणामध्ये स्थलांतर कुठलं आहे तर या सोलापूर जिल्ह्यामध्ये माढा तालुक्याचं आहे. मग याचं अपयश कोणाचं आहे? तर याचं अपयश या तालुक्याच्या लोकप्रतिनिधीचं आहे. म्हणून मित्रांनो, मी अधिकच बोलणार नाही. उद्याच्या 20 तारखेला आपल्या माढा तालुक्याच्या भवितव्य ठरवणारी, आपल्या माढा तालुक्याचा राहिलेला सर्वांगीण विकास करण्यासाठी सामान्य माणसाला स्वाभिमान या ठिकाणी दाखवणारी ही इलेक्शन आहे, ही निवडणूक आहे. आणि या निवडणुकीमध्ये तुम्ही आपलं पवित्र मत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, देशाचे माजी कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, या जिल्ह्याचे नेते, राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयदादा, खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचे हात बळकट करण्यासाठी महाविकास आघाडीच्या पाठीशी आपण उभा राहावं आणि अभिजित आबांना प्रचंड मताने विजय करावा अशा प्रकारचं आवाहन करतो. या सरकारनं जाता जाता आपल्याला जी पंचसूत्री दिली ती 2 मिनिटांमध्ये आपल्याला सांगतो. या सरकारनं महाविकास आघाडीचं सरकार आलं तर आपल्याला पंचसूत्री दिली, जाहीरनामा दिलाय. त्या जाहीरनामामध्ये सांगितलंय की महिलांना आपण 3000 रुपये महिन्याला देऊ, विद्यार्थ्यांना बेरोजगारांना आपण 4000 रुपयाचा स्टायपंड देऊ, शेतकऱ्यांना 3 लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी देऊ आणि जे रेग्युलर कर्जदार आहेत त्यांना 50,000 रुपयाचा आपण सन्मान योजना देऊ, त्यांना सानुग्रह अनुदान देऊ, 25 लाख रुपयाचा आरोग्य विमा देऊ. अशा प्रकारची पंचसूत्री महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर होणार आहे. 23 तारखेला नक्की आपला निकाल आपल्या बाजूला लागणार आहे. अभिजित आबा आमदार होणार आहेत. या जिल्ह्याचे पुन्हा एकदा नेतृत्व मोहिते पाटलाकडे जाणार आहे. आणि गेल्या 15 वर्षापूर्वीचं जे वैभव या जिल्ह्याला होतं, सन्मान्य विजयसिंह मोहिते पाटलांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा मोहिते पाटलांचं नेतृत्व प्रस्थापित होईल आणि तुम्हाला आम्हाला मान उंचावेल, सन्मानात जीवन जगता येईल, त्या प्रकारचं राज्य येईल, एवढाच या ठिकाणी बोलतो. आणि अधिकच न बोलता पुन्हा एकदा 20 तारखेला तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोरचं बटन दाबून अभिजित आबांना विधानसभेमध्ये पाठवावं अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
हॅलो.
हॅलो, माझं नाव गोरख पाटील, मी पंढरपूर तालुक्यात.
हे फास्ट आहे. सर्वांना विनंती आहे, रस्त्यावर जे कार्यकर्ते आहेत त्यांना विनंती आहे, कृपया मंडपामध्ये या. रस्त्यावरती जे कार्यकर्ते आहेत त्यांना विनंती आहे, कृपया आपण बसून घ्या.
आपल्या स्टेजवरील सर्व मान्यवर महिला आणि पुरुष आणि जमलेल्या मतदार बंधूंनो, तुम्ही वानरच्या ना वानरच्या ना त्या राजा रावणाला समुद्र ओलांडून काय वानर येतोय, काय माणूस राम येतोय असं वाटत होतं बरं का.
अंगद अंगद माळे, जगदाळ माळे इकडे या.
ज्यावेळा गेले त्या लंकेत शिरले तेव्हा त्यात हडबड उठले.
अंगद माळे.
तसे या रावणाला आमचा अभिजित काय करतोय पोरगा आहे असं वाटतंय. लक्षात ठेवा, तुम्ही वानर आहे, तुम्ही वानर रुपये असताना दगड त्या पेटीत टाकायचा, लक्षात ठेवा. आणि आपल्या अभिजित आपल्याला सेतू बांधून त्या मुंबईच्या समुद्राच्या बेटामध्ये पाठवायचा, लक्षात ठेवा. 20 तारखेला तुतारी नावाचं चिन्ह आहे. अभिजित पाटलाचा आपल्या आबाचा आपला पोरगाच म्हणा, आपला भाव, आपला भाऊ, आपला बंधू, आपला त्या ठिकाणी मित्र, अशा प्रकारच्या अवस्था लक्षात ठेवा. लक्षावा त्या रावणाच्या काळात काय बामणाला मारायचे, ऋषीला मारायचे, ते बामण मारलाय कळलंय मला भाषणात काल बरं का. असलं काय गेले रावणच म्हणत आला, बामणाला मारून सोपा आहे. ब्रह्महत्याचं मोठं पातक आहे. एक दिवस जर घरात शिरलं तर घराचा लयलाट होतो. ब्रह्महत्याचं पातक मोठं आहे, लक्षात ठेवा. अशा रावणाला तुम्ही त्या ठिकाणी निपात करताय, लक्षात ठेवा. ज्या त्या ठिकाणी अशा प्रकारचं राज्य तयार होता, कशामुळे होता? धनमद आणि राजमत चालला की माणसाला अशी बुद्धी सुचते. धनमद, राजमद आणि श्रीमद फार वाईट आहे. त्यात कुणाला त्या ठिकाणी काय सुचत नाही, ते वाईटच करतो. हे बाकीचे म्हणजे क्षुल्लकच. आता 6 वेळा आमदार म्हणजे थोडाफार त्यांना लोकांना सांगतोय रस्ते दिले अमकं देते, ह्याने किती वेळा सांगितलं का तुम्हाला? मित्रांनो सांगितलं मला, तुम्ही खरंच सांगा, माझे धनसंपत्ती लोकांमुळे एवढे मिळाले, कुणाला सांगितलं सांगा बरं का स्टेजवर? कुणाला सुद्धा नाही. फक्त मी दिलं कुणाचा गोपाळपूरच्या गाय विष्णुपदा दान केल्या, कुणाचा सरकार तो ते दिलं, त्याच्यावरती राजा मी दिलंय. अरे तुझं काय, त्या सरकारचं आहे सगळं, माणसाचं आहे, हे मनुष्याचं आहे सगळं. तुम्ही दिलेला पैसा सरकारमध्ये जातोय, कर जातोय, टॅक्स जातोय, तुमचा पैसा आहे. त्यानं स्वतःच काय दिलं मला सांगा. आमदार कुठला स्वतःच काय देत नाही, सरकारच्या तिजोरीतलं सगळं सामान असतं. हे म्हणतो मी या पट्ट्याने दिलं, काय नाही त्या पट्ट्याचं, पट्ट्याचं काय सुद्धा नाही. स्वतःच 5 पैसे कुणाला देत नाही मित्रावा, पदरचा लक्षात ठेवा. आणि या वेळेला माझं सांगतो, 17 सालाला ऊस घेता 100 टन, 1 लाख रुपये माझा होता आणि माझ्या पोराचं लग्न होता. पैसा व्याजाने काढला. ह्या आबानं मला आल्यावर पाण्यात पडला तो पैसा वसूल होतो, पण पाण्यातला पैसा काढून मला त्यांनी दिले लाख रुपये, लक्षात ठेवा. असा माणूस आहे. तरी मित्राओ, मतदार बंधू भगिनींनो, आबाला एवढा निवडून द्या. आमच्या
तुमचा सगळ्याचा दाब आहे आणि त्या ठिकाणी लोकशाही निर्माण होत्या. लोकशाही काही दिवस राक्षसशाही होते, रायशाही होते, काही दिवस हुकुमशाही होते, काही वेळा त्या ठिकाणी पेशवाई होते. आता लोकशाही, लोकशाही तेवढं करायचं नसतं. 5 वर्षाला बदला की तुम्हाला अधिकार आहे. 6-6 वर्ष तुम्ही आमदार ठेवता, तुमच्या मुळावर बसताय, लक्षात ठेवा. माझी विनंती आहे, 5 वर्षाला आमदार बदला, तुम्हाला अधिकार आहे, या मताचा फुल अधिकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधानामध्ये एवढं ठेवलं आहे, 5 वर्षाला नेता बदललाच पाहिजे. एवढी विनंती करतो. माझं 2 शब्द संपतो. जय हिंद, जय Maharashtra.
यानंतर दिव्यांग व्यक्ती माननीय चव्हाण साहेब आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील, या सभेला संबोधित करतील.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी मालोजी चव्हाण, दिव्यांग आहे, 100% दोन्ही डोळ्याने अंध आहे. हे पुढचे उमेदवार सांगतात माढा तालुक्याचा विकास झाला, विकास झाला म्हणते. आपल्या माढा तालुक्यामध्ये सरकारी दवाखाना आहे. आपल्या तालुक्याचे जे आताचे आरोग्यमंत्री आहेत यांना साधा दवाखान्यामध्ये डोळ्यासाठी डॉक्टर एक चांगला बघता आला नाहीये. एवढ्यासाठी पुणे, मुंबई, सोलापूर या ठिकाणी जावं लागतं. आम्ही दिव्यांग व्यक्तीने कुठे जायचे? आमच्या सोबत कोणी येऊ शकत नाही. विकास झाला, विकास झाला हे सांगते. या ठिकाणी सोनोग्राफीची प्रक्रिया गेल्या वर्षी झालेली आहे, ते पण प्रायव्हेट आहे, कुठेतरी झालेले, ते पण काही एवढे मोठ्या प्रमाणात नाही, चांगली सुविधा नाही. विकास झाला, विकास झाला सांगते. हे आपले माढा बस स्टँड काय आहे हो? तिथं पाणी आहे का? वॉशरूमला जरी गेलं तरी तिथं पाणी नाही. पहिला जर एखादा वयोवृद्ध व्यक्ती उतरला बसमधून तरी सुद्धा प्यायला पाणी नाही. विकास झाला, विकास झाला सांगते ते. कुर्डवाडीचा आपलं बस स्टँड कसं आहे हो? तिथं तरी आहे का प्यायच्या पाण्याची सोय किंवा बसण्याची सोय आहे का व्यवस्थित? विकास झाला, विकास झाला सांगते. माढा वैराग रोड काय परिस्थिती आहे? हे गेल्या वेळचे जे खासदार होते आपले निंबाळकर, हे विकास झाला, विकास झाला सांगते. सोशल मीडियामध्ये पेपर बातमीत त्यांनी सांगितलं की सिंगणापूर ते तुळजापूर रोड मंजूर झाला, मंजूर झाला. गेला कुठं रोड? मग तुमच्या तिजोरीत गेला का? कुठं गेला रोड? आणि आपले आता जे तालुक्याचे आमदार जे आहेत त्यांनी पण पेपरबाजी केले, विकास झाला, विकास झाला, त्यांनी पण बातमी छापून दिले. 3-3 वेळेस मंजूर होतो रोड, कुठं गेला मग? तुमच्या तिजोरीत गेला का? सावंत घराण्याने पण पेपरबाजी केले, विकास झाला, विकास झाला, हा रोड मंजूर झाला, काम चालू होणार आहे. कुठं गेला रोड? कुठं गेला मग? दाखवा ना, दाखवा विकास तुमचा. आता स्क्रीनवरती दाखवता, दाखवा स्क्रीन मध्ये तो रोड कसा आहे ते. विकास झाला, विकास झाला सांगता, कारखान्याचे राजकारण करता. ज्या वेळेस शेतकऱ्याला अडचण आली त्यावेळेस तुम्ही मान्य आहे, खात दिला, ड्रिप दिले, तर ड्रिपचे पैसे तुम्ही व्याजासहित आमच्याकडे परत घेतले. 2018 ते 19 मधला असा वर्ष नव्हतं शेतकऱ्यांना स्वतःची रानं नीट करायला पैसे नव्हते. तर त्यातले ज्यावेळेस शेतकऱ्याचे 2019 मध्ये ऊस गेला, 10 टन ऊस गेला, तर 10 टनाचे पैसे तुम्ही कापले. 10 रुपये तर त्या शेतकऱ्याला द्यायला पाहिजे होते ना, तुम्ही का दिले नाहीत? हा, आज शेतकऱ्याचा पोरगा उभा राहिलेला आहे, भाकरी सॉरी भाकर आणि मिरचू खाणारा बांधावरला पोरगा उभा राहिलेला आहे आमदार म्हणून. त्याने तालुक्यात नाही, जिल्ह्यात नाही, Maharashtra त त्यांची चर्चा आहे शेतकऱ्याला भाव वाढवून द्या म्हणून. आता परवा परवा कुठल्या तरी कारखान्यावरती मुळीपूजन होतं, तर त्या कारखान्याचे मुळीपूजन करत असताना शेतकऱ्यांनी सांगितलं अभिजित पाटलांनी किती भाव दिला आहे तेवढा जाहीर करा. ते म्हणले आचारसंहिता जाहीर करता येत नाही. म्हणजे बघा आपला उमेदवार कसा आहे, आपल्या तालुक्याचा उमेदवार कसा आहे. आपला उमेदवार म्हणजे खुर्चीत बसणारा उमेदवार नाहीये, आपल्या बांधावर बसणार आहे, कट्ट्यावर बसणारा उमेदवार आहे, समध्यांची व्यथा जाणणार आहे. माझी एवढीच विनंती आहे समध्या मतदार बांधवांना की आताच येणार आहे 20 तारखेला तुतारीचं बटन दाबून मोठ्या संख्येने गवतावणी मतदान त्यांना करायचं आहे, गवतावणी मतदान करायचं आहे, त्यांना तरी विजय करून द्यायचा आहे. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हा कार्याध्यक्ष अजित बापू परबत आपले मनोगत व्यक्त करतील, या सभेला संबोधित करतील.
Maharashtra चे आराध्यदैवत आई तुळजाभवानी, जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, राष्ट्रमाता जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर या महापुरुषांना वंदन करून आज 245 माढा विधानसभेचे महाविकास आघाडीचे शरदचंद्र पवार या पक्षाचे अधिकृत उमेदवार Abhijeet Patil यांच्या प्रचारासाठी मंचावर उपस्थित असणारे सर्वच आदरणीय व्यासपीठ आणि इथे जमलेल्या मतदार बंधू भगिनींचा स्वागत करून मी फक्त माझं 5 मिनिटाचं मनोगत व्यक्त करतो. आज आपण बघतोय की ज्या वेळेला इलेक्शन लागल्यानंतर उमेदवारीच्या बाबतीत कशी परिस्थिती झाली, माढा हा लोकसभेला सुद्धा गाजला होता, तसाच विधानसभेला सुद्धा गाजला.
हलगेवाले कृपया रोडवर हलगेवाले, आबांचं आगमन होत आहे. हलगेवाल्याला विनंती आहे आपण रोडकडे जा, आबांचं आगमन या ठिकाणी होत आहे.
तिकीट कोणाला मिळणार,
खरं पाहिलं तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं अभिजित आबाला का पाठिंबा दिला याचं पहिल्यांदा मी तुम्हाला 2 मिनिटात सांगतो. ज्या वेळेला ऊस परिषद झाली आमची यावर्षी जयसिंगपूरला, त्या ऊस परिषदेमध्ये राजू शेट्टींनी सांगितलं, जो कारखाना पहिला ऊस दर जाहीर करेल त्या उमेदवाराला तुम्ही जाहीर पाठिंबा द्या, कारण आणि ऊस दर जाहीर करताना सुद्धा त्यात मुद्दा घातला की काटामारी. अभिजित आबांनी पहिल्यापासून सांगितलंय की काटा कुठेही करून आणा, परंतु आज आपण बघतो की दुसऱ्या बाजूला जो उमेदवार आहे त्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आज तुम्हाला माहिती आहे त्या कारखान्याचं फक्त 10,000 सभासद ठेवले, बाकीचं सभासद सुद्धा त्यांनी उडून टाकले. माझंच उदाहरण घ्या, ज्या वेळेला मी त्या कारखान्यावर मागच्या पंचवार्षिकला अर्ज भरला म्हणून मला आज ऊस नेत नाहीत, का तर हा माणूस इलेक्शन लावतोय. मित्रांनो, मी अर्ज का भरला तर आमची मीटिंग झालती आणि मीटिंग मध्ये ठरलं होतं की आपण या वर्षी पंचवार्षिक निवडणूक लढवू, परंतु माढा तालुक्यामध्ये कुणीच फॉर्म भरला नाही. मी एक अर्ज का भरला तर एक चळवळीचा कार्यकर्ता, मला माहित होता माझं जर अर्ज राहिला तर डिपॉझिट जप्त होणार आहे, परंतु आम्हाला चळवळीमध्ये काम करत असताना माहिती आहे की आम्ही अमृत तर कुणी पचवेल पण विष पचवायची ताकद त्या चळवळीमध्ये मिळाली आहे. त्या अर्ज भरल्यानंतर शुक्रवारी अर्ज भरला, शनिवारी शेवट होता. शुक्रवारी अर्ज माझा एकट्याचाच होता. मी निवडणूक अधिकाऱ्याला म्हणलं अर्ज किती झाले, तर ते म्हणले तुमचाच पहिला अर्ज आहे. मी म्हणलं बाकीच्याला भराय सांगा, ही 1000 कोटीची प्रॉपर्टी आहे, मला एकट्याला एवढं शक्य होणार नाही.
आमदार आबा कारखान्याचा राजाभाऊ चव्हाण साहेब यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
ते हसले.
सगळ्यांचे स्वागत.
म्हणजे त्यांचं परत शनिवारी भरलं, छाननीमध्ये माझा अर्ज बाद होणार आहे मला माहिती होतं, कारण सर्वसाधारण सभेमध्ये मला त्यांनी गैरहजर दावलं होतं आणि सर्वसाधारण सभेमध्ये रजिस्टर त्यांच्याकडे असतं, सगळं त्यांच्याकडे असतं. मग मला गैरहजर दाखवून मला तो अर्ज बाद केला. पण मी बी सगळं छाननी बघितली, मी म्हणलं तुमचं पण दाखवा सगळं, तुम्ही काय काय कागद जोडले ती. 3 तास छाननी करायला लावली आणि त्यांना गुलाल हा सोमवारवर गेला मित्रांनो. म्हणजे तुम्ही त्यानंतर त्यांच्या एवढ्या लक्षात आलं की म्हणजे त्यांचा ऊसच आणायचा नाही, अशा पद्धतीचं यानं राजकारण केलं मित्रांनो. त्यानंतर त्यांनी मल्टीस्टेट कारखाना केलाय. आम्ही हायकोर्टात याचिका दाखल केलेली आहे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं.
मल्टीस्टेटचा म्हणजे जो कायदा आहे तो कायदा काय सांगतो, परराज्यातून 20% ऊस आणावा लागतो, पण त्यांनी बोगस नावं लिहून ऊस आणला असं दाखवलं आणि मल्टीस्टेट केला मित्रांनो. आणि फक्त कागदावर विठ्ठलराव शिंदे सहकारी कारखाना दाखवते, त्याला आम्ही अपील केलं. दुसरा विषय बोगस कारखाना, बोगस कर्ज. बोगस कर्जाच्या बाबतीत सुद्धा आमच्या हायकोर्टात याचिका दाखल आहे. म्हणजे एखाद्याच्या मुलाचं शिक्षण, आज तुम्हाला माहिती आहे बार्शीतलीच घटना आहे, शिंदे म्हणून एक बाबळगावचा आहे, त्या माणसाचा ज्या वेळेला ते मुलीच्या शिक्षणासाठी अर्ज केला त्यावेळेला त्यांना सांगितलं की तुम्हाला कर्ज मिळू शकत नाही, तुमचं सिव्हिल खराब आहे. त्या मुलीचा MBBS ला नंबर लागला होता, पण सिव्हिल खराब झाल्यामुळं त्याला कर्ज मिळू दिलं नाही आणि कर्ज न मिळाल्यामुळे त्याला जमीन विकून त्याच्या मुलीला MBBS करावं लागलं. त्यांनी कोर्टात याचिका दाखल केली. याचिका दाखल केल्यामुळं त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला मित्रांनो. अशा प्रकारच्या कितीतरी आहेत, तुम्हाला त्याची कारनामे सांगायचे विषय. तर दुसरा विषय, या उमेदवाराला मतदान का करावं? अपक्ष माणूस आहे मित्रांनो, अपक्ष का राहिला? यांना अजितदादा तिकीट देत नव्हता का? पण त्यांना भाजपचा पाठिंबा घ्यायचा होता. त्यांच्या डोक्यात आहे देवेंद्र फडणवीसला मुख्यमंत्री करायचंय. कारण तुम्ही विचार करा, मतदान करताना आंतरवाली सराटीचा तुम्ही ध्यानात ठेवा, लाठी चार्ज केलेला ध्यानात ठेवा, मनोज दादानी काय ठेका घेतला का हे ध्यानात ठेवा, आमचं 50,000 रुपये गेले तर ते ध्यानात ठेवा. तुम्हाला एक रुपया एक एक रुपयानं तुमची आबरू घेतलेली आहे. म्हणून येणाऱ्या 20 तारखेला तुम्ही तुतारी या समोरचं बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय कराल, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
आपले लाडके उमेदवार फिक्स आमदार अभिजीत पाटील यांचं काही क्षणातच या ठिकाणी स्वागत होत आहे.
धन्यवाद. यानंतर रफिक शेख, अल्पसंख्याक जिल्हा उपाध्यक्ष रफिक शेख साहेब आपले मनोगत व्यक्त करतील. कृपया 2 मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करा, 2 मिनिटांमध्ये.
Madha Vidhansabha मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार 245 अभिजीत पाटील यांना प्रचंड बहुमतानं विजय करायचा आपल्याला. त्याने त्या दिवशी सभेत सांगितलं माढ्याच्या, हा वाळू चोर आहे, वाळू चोर नाही, रितसर टेंडर भरलेलं होतं, रितसर पैसे भरलेत निलावाला, मग टेंडर घेतलं, लोकांना काम धंदा लागला ते त्याने टेंडर काढल्यामुळं असे बरेचसे लोकांचा फायदा झाला. ट्रॅक्टरवाला, जेसीबीवाला आहे, आमच्यासारखा सर्वसामान्य. मला अभिजित आबांना 200 टिपर वाळू दिली 10 वर्षापूर्वी बिगर पैसे देता.
स्वतः साक्षीदार आहे मी. शेकडो घर बांधले मुंबईला ऐकले मी सांगतो. त्यांच्या त्या वाळवापेक्षा घर बांधला आला का नाही हे मी सांगतो. कालवा करते वाळू चोर नाही, रीतसर निलाव केला, टेंडर कालवा करते वाळू चोर गेलं, निलाव केला, टेंडर मधनं वाळू उचलली गेलं, त्या टेंडर मधनं वाळू उचलली, शासनाचा महसूल त्यांनी भरलाय. हे लबाड सगळं काहीतरी बोलते, ती करत नाही, ती काय बदनामी करायचं नाव आहे यांचं. त्यामुळे ह्यांना ह्या येत्या 20 तारखेला अजिबात थारा लागून द्यायचं नाही. आपण तुतारीचं चिन्ह आहे आपलं, तुतारी वाजवणारा माणूस, तुतारी वाजवणारा माणूस आहे. त्यांना आबांना प्रचंड बहुमतानं विजय करायचं एवढंच बोलतो. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद. यानंतर समाधान गाजरे साहेब आपलं मनोगत व्यक्त करतील, या सभेला संबोधित करतील.
आपले सर्वांचे लाडके उमेदवार विजयी आमदार सन्माननीय Abhijeet पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालंय. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये या ठिकाणी आबांचं स्वागत करायचं आहे. रामकृष्ण हरी. सर्वांनी जयघोष करा. आपल्या आवाजानं विरोधकाच्या काळजाची धडकी भरली पाहिजे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये आपले विजयी आमदार सन्माननीय आबांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
माझं असं मत आहे की संयम ठेवला, लढाई आपल्या हिशोबाने करायची असते. आपल्या टप्प्यात आलं की आम्ही कार्यक्रम करतोच.
आपले सर्वांचे लाडके विजयी आमदार सन्माननीय Abhijeet आबा पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये आदरणीय आबांचं आपण सर्वांनी स्वागत करायचं आहे. बाजूला उभा राहिलेल्या सर्व मतदार बंधूंना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी सभा मंडपात येऊन बसायचं आहे. सर्वांना विनंती आहे की आजूबाजूला उभा राहिलेल्या सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती आहे की त्यांनी सभा मंडपामध्ये येऊन बसायचं आहे.
सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये आपले लाडके विजयी आमदार सन्माननीय आबांचं स्वागत करायचं आहे. विजयाची खूण हात उंचावून, विजयाची खूण आदरणीय आबांना दाखवून या ठिकाणी सर्वांनी आबांचं स्वागत करायचं आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. अभिजित आबा तुम आगे बढ़ो, अभिजित आबा तुम आगे बढ़ो.
Abhijeet Patil आपले लाडके आमदार, Abhijeet Patil आपले एकमेव आमदार.
बाजूला उभा राहिलेल्या सर्वच मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की त्यांनी सभा मंडपामध्ये येऊन बसायचं आहे. 28 युग विटेवरती उभा राहून भक्तांच्या भक्तीचा माळा फुलवणाऱ्या बा पांडुरंगाच्या चरणावरती नतमस्तक होतो, माता माडेश्वरीच्या चरणावरती नतमस्तक होतो. Madha Vidhansabha मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार अभिजित आबा पाटील यांच्या प्रचारार्थ जमलेले व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व मतदार बंधू भगिनी, पत्रकार मित्र, बंधूंनो, ही निवडणूक आज शेवटच्या टप्प्यात आहे. उद्याचा कालावधी आहे. परवा दिवशी आपल्याला पवित्र मतदान करून तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतानं आबांना आपल्याला निवडून द्यायचा आहे. काल अभूतपूर्व अशी या Maharashtra चा सह्याद्री, Maharashtra चा सह्याद्री आदरणीय साहेबांची सभा झाली आणि विरोधकाच्या काळजाची धडकी भरली. बंधूंनो, गेल्या 6-7 वर्षापासून पंढरपूर तालुका असेल, कारखान्याच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये ऊस दराच्या माध्यमातून बंधूंनो या ठिकाणी या सोलापूर जिल्ह्यामध्ये निर्माण केलेली स्पर्धा असेल. जास्त बोलणार नाही, वेळ जास्त घेणार नाही बंधूंनो, पण आज या सभेच्या माध्यमातून या माढेकरांना मी आवाहन करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. आपल्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, आपल्या काळजाचा प्रश्न आहे, तुमच्या आमच्या लेकरांच्या भवितव्याचा प्रश्न आहे.
गेली 30 वर्ष झालं आपल्या डोक्यावरती राक्षसासारखं थया थया नाचून या तालुक्याला डबघाईला आणण्याचं काम आणि पाप ज्या माणसांनी केलं त्या माणसांना घरी बसवायची ही वेळ आलेली आहे. कारण पिढ्यानपिढ्या सत्ता प्रस्थापित सत्ता ज्यांच्या घरामध्ये आहे, आज त्यांच्या बापाला दिला, आज मुलाला द्यायचा आहे, यासाठी ते तुमच्या आमच्या दारादारामध्ये येत आहेत. पण बंधूंनो, हा सर्वसामान्य कुटुंबातला पोरगा आहे, तुमच्या आमच्या घरातला पोरगा आहे. या माणसाच्या पाठीमागं खंबीरपणानं तुम्ही आम्ही उभा राहिलं पाहिजे. आज अभिजित आबा पाटलांचं नेतृत्व या जिल्ह्याला एक नवी दिशा देणार आहे, तरुणांना एक नवी दिशा देणार आहे आणि हीच दिशा आपल्याला भविष्य काळामध्ये चालू ठेवायची असेल तर तुम्ही आम्ही खंबीरपणानं आबांच्या पाठीमागं उभा राहणं गरजेचं आहे. बंधूंना, ऊस दराच्या संदर्भामध्ये जर विचार केला तर पिढ्यानपिढ्या आज आपण बघितलं असेल, काटा मारून या लोकांनी एकाचे 4 कारखाने निर्माण केले. पण हा सर्वसामान्य कुटुंबातला पोरगा, शेतकऱ्याचा पोरगा, शेतकऱ्याची जाण असणारा पोरगा तुमच्या आमच्यासाठी आज लढतोय, आज उभा राहतोय, याची जाण तुम्ही आम्ही सर्वांनी ठेवली पाहिजे. बंधूंना, आज इकडे जरा बघितलं तर गेल्या 10 वर्षामध्ये आज ऊसाचा दर आपण जर बघितला, साखरेचा दर जर बघितला 3500-3600 रुपया. आज यांनी आपल्याला जर ऊसाचा दर जर बघितला असेल तर 2500च्या वर त्यांनी आपल्याला दर दिला नाही. पण बंधूंनो, एवढा लक्षात ठेवा, यांची दुकानदारी जर बंद करायची असेल तर निश्चितपणानं आबांच्या पाठीमागं खंबीरपणानं तुम्हा आम्हाला उभा राहायचा आहे. बंधूंनो, जाता जाता फक्त या माढेकरांच्यासाठी एकच आवाहन करतो. अर्ज भरायचा दिवस होता, त्या दिवशी अर्ज भरल्यानंतर आम्ही उपळाई मार्गे शेटफळच्या दिशेने निघालो. त्यावेळेस या ठिकाणी उपळाईच्या अलीकड एक शेतकरी मका करत होता, मका, आणि त्यांचं 2 मुलं, एक मुलगी आणि एक मुलगा होता. सहज म्हणला थांबावा आणि त्यांना विचारावं, बाबांनो काय या माढा तालुक्यातली परिस्थिती आहे. त्यावेळेला त्या ठिकाणी सांगितलं, उतरल्यानंतर त्यांना विचारलं की काय परिस्थिती आहे. त्या आई ताईच्या डोळ्यातून पाणी आलं. मी सांगितलं आबांचं कार्य सांगितलं. त्यावेळेस तिथल्या ताईच्या डोळ्यातनं पाणी आलं. तिची पुण्याला परीक्षा होती. सकाळी 7 वाजता इथल्या बसस्थानकावरती ताई येऊन थांबली होती, कारण इथनं 7 वाजता तिला 8 वाजेपर्यंत कुर्डवाडीला जाऊन 8 वाजता कुर्डवाडीची त्या ताईला रेल्वे होती. 7 वाजता आले, 9 वाजेपर्यंत ही ताई या बसस्थानकावर थांबली. बंधूंनो, तिला बस मिळाली नाही, तिची पुढची रेल्वे तिला त्या ठिकाणी मिळाली नाही, तिचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. बंधूंनो, यासाठी आबांना आपल्याला येणाऱ्या 20 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस आहे, या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने निवडून द्यावा आणि Maharashtra त इतिहास घडवावा एवढाच आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.
यानंतर ॲडव्होकेट बंडू कांबळे साहेब आपल्याला आपल्या मनोगत व्यक्त करतील. ॲडव्होकेट बंडू कांबळे साहेब.
245 Madha Vidhansabha मतदारसंघ या Vidhansabha मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाकडून अधिकृत उमेदवार असलेले आदरणीय अभिजितआबा पाटील साहेब आणि या सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, या सर्वांना नमन करून मी माझं मनोगत इथं व्यक्त करतो. सर्वप्रथम सुरुवातीलाच मी इथं आपल्याला सांगू इच्छितो की